आज आपल्यासमोर संपन्न होतीये. वर्ग सातवी पासून सुरुवात करतोय. या संमेलनाचे प्रमुख ठाकूर सर कुठं गायब आहेत दिसत नाही, त्यांचा उत्साहही कुठेतरी कमी झाल्याचा दिसतोय. बघूया आपण नंतर त्यांना थोडंसं टॉनिकची व्यवस्था करू, म्हणजे येतील सहभागी व्हायला. आपले उपमुख्याध्यापक आहेत पत्की सर, पर्यवेक्षक आहेत पिंपळे सर. या स्पर्धेचं गुणांकन करण्यासाठी गिरीबाई उपस्थित आहे. आपले सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि पार्टिसिपंट सगळे सातवीचे. प्रत्येक तुकडीतनं 3 आपल्यासमोर सहभागी आहेत, त्यांचा पण आवाज येतो इकडे. स्पर्धेचं स्वरूप असं असणार आहे, एका फेरीत प्रत्येक गटाला म्हणजे तुकडीला 2 प्रश्न येतील. पहिल्या फेरीत 2 प्रश्नांच्या फेरी होतील, म्हणजे प्रत्येक गटाला 2 प्रश्न विचारले जातील, प्रत्येकाला 10 गुण असतील. आणि तिसरी फेरी, दुसऱ्या फेरीत पण असेच 2 राऊंड होतील, 20 गुणांचे, प्रत्येकाला 2 प्रश्न विचारले जातील प्रत्येक गटाला. आणि शेवटी तिसरा राऊंड असा होईल की जो फास्ट प्रतिसाद देणार आहे, क्विक रिस्पॉन्स ज्याला म्हणूया, असे 6 प्रश्न विचारले जातील. एकूण 100 गुणांचा पेपर असेल. सुरुवात करू? नक्की? या सगळ्या स्पर्धकांना एकदा 9 टाळ्या वाजवून शुभेच्छा देऊया आणि मग सुरुवात करूया. तयार आहेत का रे? हा, यांना नावं दिलेली आहेत पहा. सातवी अ या गटाला नाव मिळालेले कल्पना चावला, ब ला नाव मिळालेले सुनीता विल्यम्स, क ला नाव मिळालेले जयंत नारळीकर गट, ड ला नाव मिळालेले रघुनाथ माशेलकर, ई ला नाव मिळालेले सतीश धवन, फ ला नाव मिळालेले आहे, एकच मिनिट हा. सातवी फ ला नाव मिळालेले सी व्ही रमन आणि सातवी ग ला नाव मिळालेले डॉक्टर APJ Abdul Kalam. त्या सगळ्या शास्त्रज्ञांची नावं आपण आपल्या पार्टिसिपंटच्या गटांना दिलेली आहेत. बघूया यांचे रिस्पॉन्स काय येत आहे. करू सुरुवात? पहिला प्रश्न 10 मार्कांसाठी सातवी अ ला आहे. प्रश्न पूर्ण ऐका, ऑप्शन सह ऐका, काही सेकंद विचार करा आणि मग उत्तर द्या, गडबड करू नका. सगळ्यांसाठी आहे, दुसऱ्यांनी पण ऐकायला हरकत नाही. Which part of alimentary canal does not produce any digestive juice? Which part of alimentary canal does not start? Mouth, second esophagus, third stomach and the fourth intestine. Correct उत्तर दिले यांनी, 10 मार्क मिळतील यांना. ते ऑन आहे का बघा आपल्यासमोर, 110 मार्क मिळाले बघा यांना, बरोबर उत्तर दिले, करेक्ट. छान. दुसरा गट आहे सुनीता विल्यम्स, सातवी ब. Listen carefully. Plants prepare their food in Photosynthesis. Which of the following type of conversion takes place? Question is conversion of heat energy. Second, light energy into mechanical energy. Third, light energy into electrical energy. And the last option, light energy into chemical energy. बाकीच्यांनी बोलायचं नाही. करेक्ट ऑप्शन 10 मार्क मिळतील यांना. शाबास. जयंत नारायणकर गट आहे, यांच्यासाठी प्रश्न आहे फाइंड the odd one. वेगळा कोणता ओळखा. सांगूया ऑप्शन. ओके. साल्ट, आपल्या रोजच्या वापरातलं मीठ, गोल्ड सोने, आयरन लोखंड, कॉपर तांबे. बाकीचे बोलणार आहे. ओके, करेक्ट उत्तर आहे. शाबास. चौथा प्रश्न जातोय सातवी ढ कड, रघुनाथ माशेलकर गट. Which of the following is a reversible change? And the first, cooking of food. Second, condensation of steam into water. Number third, burning of paper. And the last number, rusting of iron. बाकीच्यांनी बोलायचं नाही. प्रश्न कळला?
Rusting of iron.
हा, उत्तर चुकलेलं आहे. याचं करेक्ट उत्तर, हा हा करेक्ट सांगितलं पहा. सातवी फ या गटाने बरोबर उत्तर सांगितलंय. Second number, condensation of steam into water, correct. पण यांना मार्क नाही देणार. ज्याचं उत्तर बरोबर आहे त्याला फक्त मार्क मिळतील. सातवी ढचं उत्तर चुकलेले त्यांना मार्क नाही मिळणार. नेक्स्ट क्वेश्चन सातवी ई साठी आहे. काय? Which of the following mixture can be separated by sublimation? And the options are sand and camphor, camphor and naphthalene, sand and sawdust, and the last, iodine and ammonium chloride. हे आतलं बोलणार नाही ते, फक्त एका गटाला चान्स आहे. हा, एक minute. Which of the following?
Option number 4.
उत्तर चुकलेलं आहे, त्यामुळे मार्क मिळणार नाही. बाकीचे गट सहभागी होऊ शकता. हा. ओके, आपल्यातलं कोणी बोल?
Question number 2.
Option 2 नाही रे इकडा. अजून कोण बोलतंय? हा, सातवी वाले. हा, बोल.
Option number 3.
नाही रे.
आता एकच राहिला.
Option number 1.
हा, आता एकच राहिला, बरोबर आहे. सँड अँड कॅम्फर आहे, एक बोलला, बरोबर. छान, प्रयत्न छान आहे चला. त्यानंतर पुढच्या प्रश्न जातोय सातवी फ. Find odd one again. वेगळा गटाचा शब्द ओळखायचा आहे. First iron, second nickel, third copper and the fourth cobalt. बाकीचे बोलणार नाही.
हा,
Copper.
Correct, बरोबर उत्तर सांगितलं बघा. एक यांच्यासाठी सेम टाईपचा क्वेश्चन आहे. Find out one, listen carefully. First mercury, second silver, third carbon and fourth iron. बाकीचे हात वर करू शकता, स्टुडंट्स आहेत नाही. हा हा बोला.
Option number 3.
Okay, correct, बरोबर उत्तर दिलं पाहिजे. शाबास. या पहिल्या फेरीतला राऊंड पूर्ण होतोय, पहिल्या प्रश्नाचा राऊंड पूर्ण होतोय. दुसऱ्या राऊंडकडे जाऊया. पुन्हा सातवी कडे येते कल्पना चावला गट. बरं वाटते का? गोंधळ व्हायला रे. चला, सेकंड पहिला राऊंड मधला last second question. Which of the following can be effect of heat? First option, change of state. Second, expansion and contraction. Third, change in density. And fourth, all of these. हा बोला.
Option number 3 येते.
ते पण चुकलं रे मित्रा.
Option number 4, all of.
Correct, all of these. शाबास, हुशार आहे ते सातवी गट. हा, सातवी अ चा यामध्ये रिझल्ट म्हणजे पॉझिटिव्ह नाहीये, त्यामुळे पुढच्या गटाकडे जाऊया. सातवी ब ला क्वेश्चन मिळतोय. पदार्थाचे वजन म्हणजे weight of the object. First option, पदार्थावरील गुरुत्वीय बल. दुसरा, पदार्थातील द्रव्य संचय. तिसरा, पदार्थाने व्यापलेला पृष्ठभाग. की चौथा, पदार्थाचा जडपणा.
Option number 1.
Correct उत्तर आहे. वा, शाबास. क साठी प्रश्न आहे, कार्य वर्क याचा फॉर्म्युला लिहायचा आहे. कार्य is equal to something. काय आहे त्याचे ऑप्शन आहेत बघा. बल भागिले विस्थापन, दुसरा आहे लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची, तिसरा आहे अंतर भागिले काळ आणि चौथा आहे बल गुणिले विस्थापन, फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट.
Option number 3.
उत्तर चुकलंय. ला चान्स मिळेल. बोला.
Option number 4.
Correct उत्तर दिलंय, पण मार्क्स नाही मिळणार आहे. त्यानंतर चा नंबर आहे. ओके, तर समोरचे पाचवीचे मुलं रे. हा, नाही लक्षपूर्वक आहे का? हिवाळ्यात नायलॉन कपड्याची घडी घालताना तडतड असा आवाज कशामुळे होतो किंवा येतो? पर्याय असे आहेत, त्यावर कार्य करणाऱ्या चुंबकीय बलामुळे, दोन त्यात होणाऱ्या घर्षणामुळे, तीन त्यावर निर्माण झालेल्या स्थितिक विद्युतामुळे, की चार त्यावर कार्य करणाऱ्या गुरुत्वीय बलामुळे.
Option number 2.
चुकलेलं उत्तर आहे. हा पार्टिसिपंट, हा हा थांब, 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 थांब. हिला चान्स देऊ. हा बोल.
Option number 3.
हा करेक्ट उत्तर आहे, पण मार्क नाही मिळणार. शाबास. प्रश्न आहे, तयार आहेत का रे? हा, घातक रसायने असलेले कारखान्याचे सांडपाणी तलावात मिसळले तर काय होईल? आणि ऑप्शन्स असे आहेत, तलावाचे पाणी पिणाऱ्या माणसांना व प्राण्यांना त्रास होईल. 2, तलावातील जलचर प्राणी मृत होतील. 3, आजूबाजूची जमीन नापीक होईल. आणि 4, वरील सर्व. बोला.
Option number 4.
Correct उत्तर आहे. सातवी क कडे प्रश्न जातोय. वनस्पतीच्या कोणत्या भागापासून वनस्पतीची वाढ होते? Growth of plant from which part? And options are plumule in Marathi Mukul, पान, फूल की मूळ. फक्त क बोलेल, बाकीचे नाही. ऑप्शन 4 चुकलं रे लेकरा. हा, ड ला उत्तर मिळेल, चान्स मिळेल. करेक्ट. हा, उत्तर बरोबर आहे. ओके. सातवी ग ला या राऊंड मधला शेवटचा प्रश्न विचारला जातोय. कोणत्या राशीचे मापन किलोग्रॅममध्ये करतात? क्वांटिटी. कोणत्या राशीचे मापन किलोग्रॅम या एककात केलं जातं? आणि ऑप्शन्स असे आहेत, 1 लांबी, 2 वस्तुमान, 3 वजन आणि 4 आकारमान. फक्त ग बोलेल, बाकी आपण तुमच्याकडे दुसरे प्रश्न घेऊन येऊ.
Option number 3.
नाही रे लेकरा. हा, ब ला उत्तर चान्स देऊ. हा बोला.
Option number 2.
Correct, वस्तुमान नंबर 2 चा ऑप्शन बरोबर आहे. बहुतेक सगळे छान प्रयत्न करतायत बघा समजून उत्तर देण्याचा. सगळ्या पहिला प्रश्न विचारतेय सातवी ग या गटाला, लक्षपूर्वक ऐका. जाळीदार शिराविन्यास खालीलपैकी कोणत्या वनस्पतीत दिसतो रेटिक्युलेट व्हेनेशन? ऑप्शन पहिला आहे केळी, 2 आहे नारळ, 3 आहे एरंड कॅस्टर आणि 4 आहे गहू. केळी, नारळ, एरंड. शाबास, बरोबर उत्तर दिले. माईक बंद तुमचा. त्याच्यानंतर
Erandel.
सातवी ग कडे या राऊंड मधला दुसरा प्रश्न जातोय. निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान किती असते? ऑप्शन्स असे आहेत, 37 डिग्री सेल्सिअस, 37 डिग्री फॅरनहीट, तिसरा आहे 98.4 डिग्री सेल्सिअस आणि चौथा आहे 100 डिग्री सेल्सिअस. तुमच्याकडे येते.
Option number 2.
हा उत्तर चुकलं. एक मिनिट, हा कोणाला चान्स देऊया. हा हा, डिग्री सेल्सिअस असं उत्तर होतं याचं. करेक्ट. चला तर आता यांच्यासाठी एक प्रश्न विचारूया. फक्त पाचवीच्या मुलं. पहिला प्रश्न जातोय पहा. What is the chemical formula for sulfuric acid? And the options are H2SO3, HCl, H2SO4, HNO3. कोणाचा नंबर आहे? तो फक्त क वाले उत्तर बोलणार आहे.
Option number 1.
चुकलं रे लेकरा. हा नाही, थांब जरा. हा अ वाल्याला चान्स देऊ.
Option number 3.
हा ऑप्शन नंबर 3 H2SO4 उत्तर बरोबर आहे. चला नेक्स्ट वन. सातवी ग तयार? ओके. बहुतीची विघटन प्रक्रिया कोणाकडून होते? Who does the process of decomposition? And the options are first microorganism, second human, third butterflies and fourth honeybee.
Microorganism.
Correct, शाबास, बरोबर उत्तर दिलं यांनी. त्याच्यानंतर ई कडे प्रश्न आहे, नीट ऐका. वनस्पतींच्या संदर्भात पुढीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? पहिला आहे वनस्पती हालचाल करतात, दुसरा आहे वनस्पतींची वाढ सतत होते, तिसरा आहे वनस्पती उत्सर्जन करत नाही, चौथा आहे वनस्पती चेतनेला प्रतिसाद देतात. आतला आवाज नको रे बाळांनो, माहिती आहे तुम्हाला पण जमते.
Option number 4.
चुकलं रे लेकरा.
एक होतो ऑप्शन नंबर.
हा जरा कळला चान्स देऊ, बोल. नाही, तुझंही चुकलं. आता प्रेक्षकांमध्ये जाऊया. ऑप्शन 3 करेक्ट. वा वा वा, शाबास. प्रेक्षकांमध्ये जास्त हुशार लेकर आहेत आपल्याकडे. ओके, प्रश्नाकडे जातोय, थोडं स्पीडली घेतोय बघा. आणि ऐकणारे पार्टिसिपंट, एक मिनिट हा, तुमच्या मुलांच्या पेक्षा वाढत्या वयाच्या मुलांना कोणत्या अन्न घटकाची गरज जास्त असते? ऑप्शन आहेत रिपीट केले जाणार नाही. हा ओके, त्यामुळे नीट ऐका, रिपीट करणार नाही पहिल्यांदा. प्रौढांपेक्षा वाढत्या वयाच्या मुलांना कोणत्या अन्न घटकाची गरज जास्त असते? 1 जीवनसत्वे, 2 प्रथिने, 3 स्निग्ध पदार्थ की 4 क्षार.
कोणाला प्रश्न आहे त्यांनीच प्रयत्न करायचा आहे.
Number 1.
उत्तर चुकलेलं आहे. आत्ता बाकीचे पार्टिसिपेंट वाल्यांनी उत्तर द्यावं.
Option number 2.
Option number 2 correct, बरोबर उत्तर आहे. चला, आणि दुसऱ्या राऊंड मधल्या पहिल्या प्रश्नातला शेवटचा प्रश्न घेतोय आपण. सातवी क साठी मी कोण ते ओळखा. मी कोण ते ओळखा. मी वेगवेगळ्या 3 पाचक रसांच्या सहाय्याने अन्नाचे पचन करतो. ऑप्शन्स आहेत मोठे आतडे, दुसरा आहे लहान आतडे, तिसरा आहे जठर आणि चौथा आहे यकृत. पाचवीचे फार हुशार दिसत आहे.
पर्याय क्रमांक 3. पर्याय क्रमांक 3.
चुकलं रे बाळा. हा, बोल ना लवकर. नाही, चुकलं. पुढच्या प्रश्नाला तुमच्याकडे येते. मुलींनी उत्तर दिले लहान आतड्याचे, बरोबर आहे, करेक्ट. आता इथे दुसऱ्या प्रश्नात, दुसऱ्या राऊंड मधले पहिल्या प्रश्नाची फेरी संपलेली आहे. दुसऱ्या राऊंड मधला दुसरा प्रश्न आणि त्यातला पहिला प्रश्न सातवी अ कडे येतोय. लक्ष देऊन नीट ऐका, रिपीट करणार नाही, यानंतर रिपिटेशन बंद. पदार्थातील द्रव्य संचयास काय म्हणतात? Store of matter. Option are volume, mass, density की weight. Option are volume, mass. चुकलेलं उत्तर आहे. करेक्ट दुसरं उत्तर सांगितलं. थोडस फास्ट प्रोसेसिंग झालं पाहिजे. घनतेचं सूत्र सांगायचंय. Formula for density. Option are घनता बरोबर वस्तुमान भागिले आकारमान, 2 आहे आकारमान भागिले वस्तुमान, 3 आहे आकारमान गुणिले वस्तुमान आणि 4 आहे बाजूचा वर्ग. हा, यस चालेल. यस, मास अपॉन व्हॉल्यूम, वस्तुमान भागिले आकारमान, बरोबर उत्तर आहे. आणि क कडे जातोय पहा. आपण सहसंबंध ओळखा असा प्रश्न अनुभवलाय आतापर्यंत. सहसंबंध ओळखा. पहिला दोन शब्दांच्या जोडीत जो संबंध असतो तो तसाच तिसरा आणि चौथ्या शब्दात असतो. आपल्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स मध्ये असा प्रश्न असतो आणि आपल्या सायन्सच्या परीक्षेत पण असतो. कळलंय का? कळलंय का? हा, पहिला ऐका. जडपणा म्हणजे घनता, जवळपास असं म्हटलं जातं. जडपणा म्हणजे घनता इक्वली. तसा एखाद्या वस्तूने व्यापलेली जागा किंवा पोकळी म्हणजे काय? जडपणा म्हणजे घनता, बरोबर आहे सांगते पहा अंदाजे. 1 लांबी, 2 क्षेत्रफळ, 3 आकारमान की 4 वस्तुमान.
त्यांना चुकलं उत्तर. हा, जरा डला चान्स देऊया. हा, व्हॉल्यूम. हा, करेक्ट उत्तर आहे, हुशार आहे. पुढचा प्रश्न जातोय सातवी ड. त्वचेच्या कॅन्सर सारख्या रोगांचे प्रमाण वाढेल केव्हा? खाली ऑप्शन आहे. जर पहिला ऑप्शन आहे हवेतील ऑक्सिजन कमी झाला तर, दुसरा आहे हवेतील नायट्रोजन कमी झाला तर, तिसरा ऑप्शन आहे हवेतील कार्बन डायऑक्साईड वाढला तर, आणि लास्ट ऑप्शन आहे ओझोन वायूचा थर कमी झाला तर. हा, करेक्ट उत्तर दिलं पाहिजे. फास्ट, शाबास, गुड. सातवी ई ला प्रश्न जातोय, चंद्रावर वातावरण का नाही याची कारणे आले, त्यांना उत्तर तुम्हाला शोधायचंय. तेथे वायू निर्माण झाले नाही. 2, कमी तापमानामुळे वायू गोठले गेले. 3, खडकाळ पृष्ठभागात वायू शोषले गेले. आणि शेवटचा पर्याय आहे पुरेसे गुरुत्वाकर्षण नाही म्हणून. विचार करू द्या त्यांना.
Option number 4.
हा, बरोबर उत्तर दिलं यांनी. ऑप्शन नंबर, उत्तर कोणी दिलं रे? प्रश्न जातोय पुढे, कोणत्या पदार्थाच्या अणुतील आकर्षण जास्त असेल? Force of attraction is more in which substance? कोणत्यामध्ये आकर्षण बल जास्त असेल? पहिला आहे दूध, 2 आहे तेल, 3 आहे दगड आणि 4 आहे मध. हा सॉलिड बरोबर उत्तर सांगितलं, दगड असं म्हणायला हरकत नाही. हा, बरोबर उत्तर आहे त्यांनी दिलेलं. आणि शेवटचा प्रश्न या राऊंड मधला, शेवटच्या गटाला, दुसऱ्या प्रश्नातला दुसऱ्याचा शेवटचा प्रश्न आहे. तयार आहात? सातवी ग. एखाद्या पदार्थाचे मापन अंदाजे करावे, एस्टिमेट ज्याला म्हणतो आपण, की अगदी तंतोतंत म्हणजे अचूकपणे करावे, हे कोणत्या घटकाला अनुसरून ठरते? पर्याय आहे पदार्थाचे आकारमान, 2 मापन कोणत्या कारणासाठी करावयाचे आहे, 3 मापनासाठी वापरलेले साधन आणि 4 आहे पदार्थाचे वस्तुमान. ऑप्शन 3 चुकलं रे लेकरा. हा, कोण सांगते? ब वाल्या बोला. चुकलं. हा, खाली तुमच्यापैकी बोला कोणी, सातवी वाले.
नाही रे, मुलींकडे, मुलींकडे. एकच मिनिट. ऑप्शन नंबर 2 काय आहे आठवतं का तुला? ऑप्शन 2 काय आहे आठवतं का? मग अंदाजे कसं काय बोलणार आहे? हा, ऑप्शन नंबर 2 काय आहे आठवतं कोणाला? करून मापनाची अॅक्युरसी ठरते की ते किती अचूक करावं. ठीक आहे, या गटाचा प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाही बरोबर, त्यामुळे मार्क्स नाही मिळणार त्यांना. इथं दोन्ही राऊंड पूर्ण झाले आणि आता खूप चमत्कारिक म्हणजे आपली परीक्षा आहे तिथे की यांच्यापैकी कोण क्विक रिस्पॉन्स देत आहे हे पाहिजे आपल्याला. तयार आहात? ओके, 6 प्रश्न विचारले जातील. यामध्ये 6 प्रश्न विचारले जातील. पिंपळे सर उभे आहेत बघा. हा, अगोदर प्रश्न नीट ऐका, रिपीट केला जाणार नाही. ऑप्शन पण पूर्ण ऐका आणि त्यानंतर हात वर करा. पहिला प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणता अवयव पचन संस्थेत आहे पण त्यातून अन्न जात नाही? ऑप्शन असे आहेत, 1 जठर, 2 यकृत, 3 लहान आतडे, 4 तोंड. ई वाले बोला, ई. चुकलं रे उत्तर. अ वाल्यांना चान्स देऊ पण मार्क नाही मिळणार. ऑप्शन नंबर 2 यकृत उत्तर बरोबर आहे पण मार्क्स नाही मिळणार. ई ला पण नाही मिळणार, अ ला पण नाही मिळणार. त्यानंतर दुसरा प्रश्न विचारूया. थोडंसं नीट आहे का? अभयारण्य म्हणजे काय? आणि अभयारण्य सँच्युरीज, अभयारण्य माहित नाही? मराठी शब्द बघा लक्षात येईल. एक आहे वनीकरण, 2 आहे राखीव जंगल, 3 आहे नैसर्गिक जंगल, 4 आहे कृत्रिम जंगल. अ
माईक चालू कर.
नाही, राखीव जंगल यांचं उत्तर बरोबर आहे बघा. त्याच्यानंतर पुढे जाऊ, यांच्यापैकी कोणालाही मार्क्स मिळणार नाही. पुढे जाऊया. आता तिसरा प्रश्न नीट आहे का? वॉर्म एअर is, उष्ण हवा तुलनेने कशी आहे ते सांगायचे. वॉर्म एअर is, आताच नाही, मी ऑप्शन सांगितलंच नाही.
हात खाली घ्या.
प्रश्न कॅन्सल करू का? हा, मग ऑप्शन असे आहेत, lighter than cold air, second आहे heavier than cold air, third आहे बोथ have equal weight आणि फोर्थ आहे can not be said. क क
पर्याय क्रमांक 1.
Lighter than cold air, correct, बरोबर तुमचं उत्तर बरोबर आहे. आणि एक सूक्ष्मदर्शक यंत्र तयार करून जिवंत पेशींचे निरीक्षण करणारे पहिले शास्त्रज्ञ आणि ऑप्शन्स असे Robert Hooke, Theodor Schwann, Anton van Leeuwenhoek, Democritus. उत्तर चुकलं, रॉबर्ट हुक म्हटलं यांनी. नाही, दुसरा चान्स मग याच्यापैकी कोण म्हटलं हे लक्षात नाही येणार. हा, अँटोन व्हॅन लिव्हेनहुक यांनी सांगितलं होतं, पण प्रश्नाचे मार्क्स नाही द्यावे. बरोबर कोण आलं, नेमका हात कोणी वर केला होता सेकंड नंबर हे नाही कळणार आहे. पुढचा पाचवा प्रश्न घेऊया. Study of cell science is called as first cytology, second neurology, third cardiology आणि फोर्थ रेडिओलॉजी. सायटॉलॉजी असा शब्द येतो. ओके, छान, बरोबर. पाच झाले की सहा झाले प्रश्न? पाच झाले. एक लास्ट क्वेश्चन विचारूया, सहावा. लक्ष पुढे पहा.
लवकर हात वर करा ना.
नैसर्गिक निवडीचा सिद्धांत मांडणारे शास्त्रज्ञ कोण? ब. त्यांचं लक्षात नाहीये. संमेलन क्रमांक of ozone layer is due to. नाही, प्रश्न पूर्ण झाला नाही. पुढे ऑप्शन ऐका. Depletion of ozone layer is due to first carbon dioxide, second आहे CFC chlorofluorocarbon, third आहे आर्गॉन आणि फोर्थ आहे नायट्रोजन. माईक माईक नाही, उत्तर चुकलं. हा बोल. ऑप्शन नंबर 3 चुकला.
क्लोरोफ्लोरोकार्बन.
क्लोरोफ्लोरोकार्बन या म्हणजे
तीन वर्ग इथं थांबतील, बाकीचे खाली जातील. सातवी अ ब ड. चेक.
तीन वर्ग एक लास्ट क्वेश्चन आणि एकच विचारला जाईल, पटकन उत्तर देणार आहे त्याला मार्क्स मिळतील. लक्ष पुढे. आता चांद्रयान 3 प्रक्षेपित झालं, त्या ठिकाणाचं नाव सांगा. हो हो, श्रीहरिकोटा. श्रीहरिकोटा, करेक्ट.